नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Jalan Mega Mart. मी तुमची मैत्रिणी वैशाली चव्हाण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. नवीन कोणी आमचे व्ह्युअर्स असाल मित्रांनो आमच्या चॅनलवर, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स भेटतच असतील. तर कलेक्शन तुम्हाला खूपच सुंदर घेऊन आली मी यावाल्या व्हिडिओमध्ये. बघू शकता अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे. जसं आपल्या आता पुढे सण येत आहे, लग्न पिरियड्स पण येणार आहे, तर यासारखे कॉन्सेप्ट आपल्या दुकानात ठेवू शकता तुम्ही. हे बघू शकता स्टार्टिंगचं कलेक्शन तुम्हाला दाखवते. ऑल ओव्हर तुम्हाला जरीचा कॉन्सेप्ट मिळणार आहे मित्रांनो आणि पिंक कलर चार्ट मध्ये ही साडी तुम्हाला प्रॉपर जरीच्या कामाने तुम्हाला मिळत आहे. जर कुठल्याही कस्टमरला इथं येणं पॉसिबल नाही होते मित्रांनो, तर तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर नंबर चालूच आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकता मित्रांनो. तरी तुम्हाला वाटत असेल की डायरेक्टली व्हिजिट करावं, तर नक्की तुमचं Jalan Mega Mart मध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही व्हिजिट करून पण इथे येऊन पर्चेसिंग करून जाऊ शकता. हे बघू शकता अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे. येलो चार्ट मध्ये तुम्हाला ऑल ओव्हर जरीचं काम मिळतं. सिंपल सोबर बुटी कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. फेरीवाला असो नाही तर घरून बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा आहे माझ्या मैत्रिणीची, तर तिचं नक्की Jalan Mega Mart मध्ये स्वागत आहे. कमीत कमी दहा हजारात लागत लावून तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. खूपच सारे कलेक्शन असतात, पण कारण की एका व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं बिलकुल पॉसिबल नाही होत, तर आम्ही फक्त सॅम्पलिंगसाठी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलो असतो. हे बघू शकता ग्रीन चार्ट मध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये येलो कलर मध्ये कॉम्बिनेशन खूपच सुंदर कॉन्सेप्ट मिळत आहे. मी थोडं तुम्हाला याचं ओपन करून दाखवते. बघू शकता अगदी सुंदर आहे. पूर्ण त्याच्यावर तुम्हाला जरीचं काम मिळतं. सिल्कच्या साड्यांवर तुम्हाला प्रॉपर जरीचं काम मिळणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला बघू शकता प्रिंट केली गेली असणार आहे. यासारखे तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात नक्की ठेवा. तुम्हाला वाटत असेल की Jalan Mega Mart मध्ये कसं यायचं, तर Jalan Mega Mart Raghukul Textile मध्ये स्थित आहे, जे स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर आहे. तिथून तुम्हाला सरळ Raghukul Textile Market यायचं आहे. सतरा नंबर लिफ्टने सरळ वरती यायचं. चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला समोर Jalan Mega Mart दिसणार आहे मित्रांनो. हे बघू शकता अगदी सुंदर आहे. नेव्ही ब्लू कलर चार्ट मध्ये मिळतं. खूपच सुंदर कॉन्सेप्ट दिले गेले. याचं पण अगदी मोराचं कुयरीचं याच्यावर प्रिंटिंग केली गेली आहे. खूपच सुंदर आहे. या पद्धतीने तुम्हाला मोठी बॉर्डर पण मिळणार आहे. बॉर्डरचं पण अगदी प्रॉपर तरीकेने काम केले गेलं असं मित्रांनो.
तुम्हाला वाटत असेल की मॅम एक एक पीस दाखवत आहे, बिलकुल नाही मित्रांनो, कारण याच्यात तुम्हाला सॅम्पलिंग सगळ्या वस्तू मी प्रॉडक्ट दाखवत आहे. तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं बिलकुल, कारण तुम्ही पण एक बिझनेसमॅन आहात आणि तुम्ही पण जर घरून करत आहात तर तुम्हाला सेट टू सेट घेणं गरजेचंच आहे. तर या टाईपमध्ये तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता. बघू शकता ग्रीन चार्ट मध्ये अगदी सुंदर चॉकलेटी कलर येणार आहे आतमध्ये आणि खूपच सुंदर कॉन्सेप्ट येऊन जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये एखाद्या कस्टमरची रिक्वायरमेंट असेल मित्रांनो तर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला साडी पाहिजे, नाहीतर तुम्हाला इच्छा असेल की कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर पाहिजे, ब्लाऊज पाहिजे, तर त्या पद्धतीने तुम्हाला कॉन्सेप्ट दिले जातात. लँग्वेज साठी बिलकुलही अजिबात टेन्शन घेऊ नका, लँग्वेज आमच्याकडे सगळ्या अवेलेबल असतील. सेल्समॅन तुम्हाला प्रत्येक लँग्वेज तुम्हाला मिळून जातं आणि विथ साडी सोबत पोस्टर पण मित्र मित्रांनो मिळतं. बघू शकता अगदी सुंदर कॉन्सेप्ट, ओनली ग्रीन चार्ट मध्ये जरीचं काम केलं गेलं ऑल ओव्हर तुम्हाला बघू शकता. आत्ताच मगाशी तुम्हाला म्हटली की एखाद्या कस्टमरची रिक्वायरमेंट असते की प्लेन मध्ये साडी पाहिजे, नाही तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये लेस पाहिजे, या टाईपचे कलेक्शन तुम्हाला मिळून जाते. हे बघू शकता ब्लॅक मध्ये तुम्हाला रेड कलरचं बुटी तुम्हाला मिळणार आहे. खूपच सुंदर कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. एखादी इच्छा असेल, एखाद्या घरून बिझनेस करण्याची इच्छा असेल माझ्या मैत्रिणीची, तर तिचं नक्की Jalan Mega Mart मध्ये स्वागत आहे. ती दहा हजाराचा लागत लावून आपला बिझनेस स्टार्ट करू शकते. तिच्या एरियात जर सिल्क साडी चालत असेल तर नक्की तिने सिल्कची साडी ठेवावी मित्रांनो, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक साडी, प्रत्येक फॉल तुम्हाला Jalan Mega Mart wholesale price मध्ये देतं. खूप सारे कलेक्शन आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता कलेक्शन भरभरून तुम्हाला मिळतं. बॉक्स पॅकिंग, लूज पॅकिंग, प्रत्येक म्हणजे व्हरायटी, प्रत्येक साडी तुम्हाला Jalan Mega Mart देते मित्रांनो. अजिबात उशीर करू नका, आपला बिझनेस फटाफट चालू करून द्या. कमीत कमी लागत लावून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. इथे येणं पॉसिबल नाही होत मित्रांनो, तर व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग होऊन जाते. सीओडी अवेलेबल आहे मित्रांनो, तो का उशीर करत आहात? एकदा तरी Jalan Mega Mart मध्ये आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहा की तुम्हाला कुठला कलेक्शन आवडला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायचा आहे. तर वाट कसली बघताय मित्रांनो, या नक्की Jalan Mega Mart मध्ये भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.